सर, आपलं नाव काय?
माझं नाव राजरत्न लक्ष्मणराव कांबळे आहे. मी महाराष्ट्राचा आणि नांदेड जिल्हा कंधार तालुक्यामधला आहे. आणि आदिवासी हेअर ऑइलची ॲडव्हर्टाईज बघितली होती सर, आणि त्याच्यानंतर मी फोन पण केला होता ऑनलाईनसाठी.
हं.
तर त्याने म्हणले की एक एका महिन्यामध्ये तुम्हाला केस यायला सुरुवात होईल म्हणले. तर आज जे चौथी बॉटल आहे सर, हे दोन आणली, अगोदरचे दोन संपले.
हं.
तर त्यावेळेस बी फोन केलो मी, तर मग यालेच सर येतात असं तसं म्हणले होते. आता हे चौथी बॉटल आहे, त्याच्यातली आता तिसरी बॉटल संपाली, आता एक रिकामी आहे, तरी अजून केस यायचे नाव नाही. आणि त्याच्यामध्ये लोकायला भूलताप व्हायला असे कंडिशन, हेअर ऑइल कंडिशन हे ते म्हणून म्हणून लेडीजला याला त्याला भरपूर खप व्हायला यायचा.
हं. हं.
तर मला म्हणणं आहे की बुवा हे ना देण्या गेलेत तर गव्हर्मेंटनं याच्यावर बंदी आणली पाहिजेत, सेल नाही झाला पाहिजेत. फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर याची सेल भरपूर व्हालेत, याच्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की हे हेअर ऑइल बंद करावे.
म्हणजे तुम्हाला केस आले नाहीत, उलट तुमच्या केसांची गळती व्हायली तेल.
केसांची गळती वाली हो काय, केस सगळे निघून गेले हो का, इकडचे एवढे तर होते, इकडचे निघून गेलेत आता हे हेअर ऑइलमुळं.
हं, हं, हं. म्हणजे ह्या हेअर ऑइलचे साईड इफेक्ट बरेच आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो,
आणि ह्याचा खप जे आता ते ॲड, बऱ्याच ॲड फेसबुकवर, इंस्टाग्रामवर.
ॲक्टर्स करायलेत, ॲक्टर्स करायलेत, इंस्टाग्रामवर करायलेत, मग आता ते त्या बंद केलं पाहिजेत, माझं एक वैयक्तिक महत्त्व आहे.
हं. बरं बरं.